आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय अजित पवारजी आणि आपल्या महायुतीच्या सर्वच नेत्यांनी या ठिकाणी आपल्या महायुतीसोबत ही निवडणूक लढली. खरं तर यावेळी जास्त भाषणाचा स्कोप नाही आहे, पण या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचा आपण आभार मानलं पाहिजे की जनतेने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीवर विश्वास त्या ठिकाणी टाकला. आणि आपल्याकरता तर आनंदाची गोष्ट आहे की आपण एकशे एकोणपन्नास सीट भारतीय जनता पार्टी म्हणून लढवल्या. आपल्याला आतापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या प्रवासात आणि इतिहासातलं सर्वात मोठं यश म्हणजे एकशे बत्तीस सीट आपल्या निवडून आल्या. जर आपण आतापर्यंत इतिहासातला आपला सर्वात मोठा विजय आहे, शिवसेनेच्या आपल्या सत्तावन्न सीट निवडून आल्या, राष्ट्रवादीच्या एक्केचाळीस आल्या आणि आपल्याला सात अपक्ष आमदारांनी शिवसेनेला आणि आपल्याला असं म्हणून पाठिंबा मिळाला. आपला आता विधानमंडळाचा विधिमंडळ गट जर विचार केला तर दोनशे सदतीस जवळपास आमदारचा गट या ठिकाणी असणार आहे असणार आहे. आणि भाजपाचा जर विधिमंडळ गट विचार केला भाजप भाजपाचा तर एकशे बत्तीस आणि पाच अपक्ष असे एकशे सदतीस आमदारांचा गट आपला असणार आहे. खरं तर हे एक मोठी उपलब्धी आपल्याकरता आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेल की मोठं यश आहे, जनतेचा विश्वास आहे. माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वावर आपण ही निवडणूक लढवली लढवली असल्यामुळं खरं तर चौदा ते एकोणीस या काळामध्ये माननीय देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला समोर नेलं, या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री लोकनेते म्हणून त्यांनी काम केलं आणि मधल्या काळातील एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातल्या सरकारने जे जे निर्णय घेतले त्या निर्णयाला माननीय देवेंद्रजींनी महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून हे यश फार मोठं यश आहे. आपल्याला या बैठकीत नंतर आपल्या ज्या बैठकी होतील त्यानंतर आपण आपला या जना जनादेशाचा पुढं कसं जाईल, या जनादेशानंतर आपल्याकडे जे असणार आहे, महाराष्ट्राला देशातलं क्रमांक एक राज्य करण्याकरता हा जनादेश आहे. या जनादेशामुळं आज संपूर्ण देशाचं आणि महाराष्ट्राचं लक्ष आपल्याकडे लागलं आहे. मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचं अभिनंदन.